अक्कलकुवा पंचायत समिती गट विकास अधिकारी व सहाय्यक लेखापाल रंगेहात अटक. अंगणवाडी इमारतींच्या केलेल्या कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी 26,000 रुपये लाच स्वीकारताना अक्कलकुवा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विजय लोंढे व सहाय्यक लेखापाल रवींद्र सुखदेव लाडे यांना रंगेहात अटक करण्यात आली असून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेतील तक्रारदार यांनी पंचायत समिती अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूण तीन अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले होते. नमूद तिन्ही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला. परंतु तक्रारदार यांची बिलाची रक्कम आलोसे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतर तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे बिल 2,46,850 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले. परंतु आलोसे रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिल्याच्या मोबदला व उर्वरित दोन बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयाची मागणी केली व आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी 18,000 रुपयाची मागणी केली. पंचांसमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलोसे रवींद्र लाडे यांनी 8,000 रुपयाची लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली. तसेच आलोसे विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपयाची लाच स्वतः स्वीकारली. आलोसे रवींद्र लाडे यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडून लाच मागण्याच्या व लाच स्वीकारण्याच्या कृतीस प्रोत्साहन दिले म्हणून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, विलास पाटील, विजय ठाकरे, देवराम गावित, हेमंतकुमार महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली आहे.